स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
दिनांक 15/8/2025 रोजी सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास अष्टविनायक हायवे रस्त्यावरील पारगाव या गावच्या हद्दीत भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या बाजूला रस्त्याच्या पलीकडे असणाऱ्या वजन काट्यावर ट्रक नंबर MH 12 LT 9913 या मालवाहतूक ट्रकमध्ये भरलेला लोखंडी पत्रा हा अंदाजे 6 ते 8 फूट बाहेर आला होता. सदर ट्रक हा वजन काट्यावरून मागे रिव्हर्स येत असताना सदर ट्रकमधील बाहेर आलेल्या पत्र्याला धडकून दुचाकीचा अपघात झाला आहे. या अपघातात अविनाश प्रकाश क्षीरसागर वय वर्ष 27 हा जागीच ठार झाला आहे. तर सोबत असणारे वडील प्रकाश वसंत क्षीरसागर व आई जयश्री प्रकाश क्षीरसागर, सर्व राहणार मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे यांच्या चेहऱ्याला, डोळ्याखाली व नाकाला, छातीला मार लागल्याने त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे नातेवाईकांनी सांगितले आहे. तर त्यांना मंचर येथील सिद्धी हॉस्पिटल येथे पुढील उपचारासाठी दाखल केले आहे. सदर अपघाताची घटना घडल्यानंतर स्थानिक नागरिकांनी पारगाव कारखाना पोलिसांशी संपर्क केला असता त्या ठिकाणी पोलीस व ॲम्ब्युलन्स तत्काळ दाखल झाले. त्यानंतर जखमींना उपचारासाठी पारगाव येथील ओम हॉस्पिटलमध्ये दाखल केले, तर पुढील उपचारासाठी मंचर या ठिकाणी पाठवण्यात आले. तर मयत अविनाश क्षीरसागर यास ग्रामीण रुग्णालय मंचर या ठिकाणी शवविच्छेदनासाठी दाखल केले. सदर अपघात झाल्यानंतर ट्रक ड्रायव्हर हा अपघातामधील जखमींना वैद्यकीय मदत न करता, अपघाताची खबर पोलिसांना न देता अपघाताच्या ठिकाणाहून पळून गेला. तरी पारगाव कारखाना पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला असून या अपघाताच्या घटनेचा पुढील तपास पारगाव कारखाना पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी नेताजी गंधारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक लोहकरे हे करत आहेत.
मी बजरंग महादेव देवडे, राहणार पारगाव शिंगवे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. काल आमच्या पारगाव कारखाना मंचर रोडला मोठा अपघात झालेला आहे. आमचे भाचे अविनाश क्षीरसागर, राहणार मंचर यांचा या ठिकाणी अपघात झालेला आहे. काल ते मलठण या ठिकाणावरून पारगावकर निघले होते. ते निघत असताना पारगाव कारखाना रोडला जे गोडाऊन आहे, त्या गोडाऊनच्या बाजूला वजन काटा आहे. वजन काट्याच्या बाजूला गाडी मागं येत होती आणि ही गाडी मागं येत असताना त्यांना तो पत्र्याचा मार लागला आणि त्या पत्र्याचा मार लागल्यामुळं अपघात जागीच ते मृत्युमुखी पावले आहेत. त्यांच्याबरोबर त्यांची आई आणि वडील होते, त्यांना सुद्धा जोराचा या ठिकाणी मार लागलेला आहे. त्यांच्यासुद्धा मंचर या ठिकाणी सिद्धकला हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहे आणि ते सुद्धा बेशुद्ध अवस्थेत आहेत. आणि जो आमचे हे नातेवाईक या ठिकाणी मृत्यू पावला आहे, यांची अतिशय परिस्थिती बिकटीची आहे. म्हणजे त्यांच्या उपचार करायची अतिशय आत्ता या ठिकाणी गरज आहे, पण काही अशा आर्थिक अडचणी असल्यामुळं त्यांच्या उपचार होणं मोठं कठीण आहे. म्हणून माझं सर्व प्रशासनाला विनंती आहे का या ठिकाणी या घटनेचा चांगल्या निपक्षपणे चौकशी करून आम्हाला आमच्या या भाच्यांना किंवा आमच्या क्षीरसागर कुटुंबियांना या न्याय मिळवून द्यावा ही भावना व्यक्त करतो.
मी किरण शांताराम ढोबळे, पारगाव गावचा ग्रामपंचायतचा सदस्य या पदावर काम करतोय. आणि काल अतिशय दुर्दैवानं या ठिकाणी घटना पारगावच्या हद्दीमध्ये घडली आणि ती घटना ज्यावेळेस घडली त्याच्यानंतर आम्हाला गावकऱ्यांना असेल किंवा पदाधिकाऱ्यांना समजली आणि आम्ही त्या गोष्टीचा ज्यावेळेस माहिती घेतली, आमच्या ओम हॉस्पिटलमध्ये ते पेशंट या ठिकाणी आणण्यात आलं. अक्षरशः पाहिल्यानंतर जवळ देखील कुणी थांबावं की न थांबावं अशी परिस्थिती या ठिकाणी आमच्यासारख्यांना त्या ठिकाणी वाटायला लागली. कारण आम्ही रोज या ठिकाणी या परिसरामध्ये वावर करतोय, रोज काही ना काही असे घटना या ठिकाणी घडतात. परंतु आज क्षीरसागर कुटुंब असेल किंवा या पाठीमागे देखील अनेक घटना या ठिकाणी त्या रस्त्यावरती घडल्यात. मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की आम्ही देखील ग्रामस्थ म्हणून, या स्थानिक नागरिक म्हणून या ठिकाणी आम्हाला देखील ती भीती वेळोवेळी पावला पावलावर या ठिकाणी भासते. खरं पाहिलं तर पोलीस प्रशासन असेल किंवा सर्व तिथल्या सर्व स्थानिकांनी असेल, खरं तर एकजुटीने या गोष्टीला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे. कारण हे जे कुटुंब आहे, हे कुटुंब या ठिकाणी स्थिर स्थावर नाही आहे. उद्या त्या मुलाचा जाऊन या ठिकाणी 8-15 दिवसात मला असं समजलं की विवाह या ठिकाणी त्यांचा होणार होता, परंतु ते देखील आज त्या कुटुंबाला ते दिवस पाहायला भेटणार नाही. म्हणजे किती शोकांतिका आहे. आणि अशी जर गाड्या जर तुम्ही एखाद्या ठिकाणी जर पार्किंग करत असाल किंवा वजन काटा आहे तिथं वजन करायला गेला असाल, परंतु ज्यावेळेस पाठीमागे येतोय आपण त्याच्या बाजूला आपला ड्रायव्हर असेल तर त्याच्या बाजूला एखादा किरणारा असला पाहिजे. त्यांनी पाठीमागे येऊन ती गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की रस्त्यावरती गाड्या येतात का नाही, नसेल तर थांबवल्या पाहिजे. परंतु ही कुठल्या तरी ढिसाळपणा या ठिकाणी त्या गाडी मालकाचा असेल, त्यांनी त्या गोष्टी केल्या पाहिजे. म्हणजे यातून काय होईल तर एखाद्याचा जीव हा जाणार नाही. खरं तर हे सगळी गोष्ट ज्यावेळेस कळली तर ते आम्हाला देखील या ठिकाणी अंगाला शहारे फुटले. कारण अशी घटना या ठिकाणी त्या कुटुंबाबाबत घडली, अशी पुढे जाऊन कुठल्या कुटुंबावर ही वेळ येऊ नये. खरं तर असं आमचं या स्थानिक म्हणून या ठिकाणी किंवा ग्रामपंचायतच्या माध्यमातून नक्कीच या ठिकाणी वाटतं. आणि उद्याच्या काळामध्ये या पोलिसांनी किंवा प्रशासनाने यामध्ये लक्ष घालून हे जे क्षीरसागर कुटुंबीय असन यांना एक योग्य पद्धतीचा न्याय या ठिकाणी मिळाला पाहिजे, अशी भूमिका निश्चित आमची या ठिकाणी ग्रामस्थांची असेल. आणि तसं जर न घडल्यास आम्ही देखील स्थानिक सत्तेच्या बाजूनी निश्चित उभं राहून त्यांना ती वाचा आणि न्याय दिल्याशिवाय राहणार नाही, एवढीच आमची या ठिकाणी अपेक्षा आहे.